सालाबादाप्रमाणे यंदाही 3 डिसेंबर या जागतिक अपंग दिनानिमित्त अंबरनाथमधील अपंग विकास सेवाभावी संस्थेने एका भव्य कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. महात्मा गांधी शाळेच्या सभागृहात मंगळवारी संध्याकाळी संपन्न झालेल्या सदर कार्यक्रमात शहरातील प्रसिद्ध उद्योगपती विश्वनाथ पनवेलकर, व्यापारी तथा समाजसेवक हितेश कोठारी, सुंदर डांगे, पालिकेचे स्वच्छता दूत सलील झवेरी, रोटरी क्लबच्या अध्यक्ष नवमी बॅस्टन आदींसह अनेक मान्यवर उपस्थित होते. विश्वास जाधव प्रस्तुत ऑर्केस्ट्रा सूरतालद्वारा सादर केलेल्या सूरमधुर गीतांनी उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. सदर कार्यक्रमादरम्यान गरीब गरजू अपंग व्यक्तींना विविध उपयोगी साहित्यांचं वाटप तसेच अपंग बांधवांच्या मुलांना शालेय साहित्य आणि आर्थिक मदतीचे धनादेश वाटप करण्यात आले. संस्थेचे संस्थापक किशोर धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली अध्यक्षा कल्पना धुमाळ, महासचिव दावीद संघाटे, उपाध्यक्ष शंकर दोडके, सचिव रोजमेरी संघाटे, भाग्यश्री भास्कर आदींनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी प्रयत्न घेतले.